दलित स्मशानभूमी उपळे दुमाला, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील गेल्या 50 वर्षांपासून दलित स्मशानभूमीची बिकट अवस्था आहे. तसेच शेजारील शेतकऱ्याने दलित स्मशानभूमीवरती अतिक्रमण केलेले आहे. तरी अतिक्रमण काढणेबाबत ग्रामपंचायत, भूमी अभिलेख, तहसीलदार साहेब यांच्याकडे वारंवार तक्रारी अर्ज करून कोणतेही दखल घेतली जात नाही व कुठल्याही प्रकारची कार्यवाही केली जात नाही. तसेच आम्हाला स्मशानभूमीमध्ये दहनशेड व लाईट कुठलीही सोय नसल्यामुळे पावसाळ्यात व इतर दिवशी अंत्यविधी करण्यासाठी बऱ्याचशा अडचणीला सामोरे जावे लागते. तसेच आम्ही दलित असल्यामुळे आमच्या स्मशानभूमीमध्ये गावच्या घाणगटारीचे पाणी सोडले आहे आणि ग्रामपंचायत व प्रशासन त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.